अहमदाबादमध्ये एक भयानक विमान अपघात झाला आहे. मेघानी नगर परिसरामध्ये सुमारे चारशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारं विमान टेक ऑफ दरम्यान कोसळलंय. सुमारे दोनशेहून अधिक जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. घटनास्थळी आपत्कालीन परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. अधिक माहितीची प्रतीक्षा आहे. हे विमान लंडनला जात होते आणि उड्डाणानंतर काही मिनिटातच ते कोसळले असं सांगण्यात येत आहे. तांत्रिक बिघाडामुळे विमान दोन किलोमीटर अंतरावर कोसळले. अहवालात म्हटलंय की विमान एका निवासी इमारतीवर कोसळलं आहे. विमान अहमदाबाद विमानतळावरून लंडनला जात होते. उड्डाणानंतर काही मिनिटातच ते कोसळलं आहे. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि आपत्कालीन प्रतिसाद पथके तैनात करण्यात आली आहेत. विमान अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यामध्ये अपघात स्थळावरून धुराचे काळे ढग आकाशात उडताना दिसत आहेत. वृत्तसंस्था एएनआयनुसार विमानात क्रू मेंबरसह दोनशे बेचाळीस लोक होते. घटनास्थळी आपत्कालीन प्रतिसाद पथकं तैनात करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांनी अद्याप अपघाताचं कारण निश्चित केलेलं नाही. मेघानीनगर परिसरातील धारपूर येथून प्रचंड धुराचे लोट दिसत आहेत. अपघातस्थळी बी एस एफ आणि एन डी आर एफच्या टीम रवाना झाल्या आहेत. अपघातग्रस्त विमान बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनर असल्याचं सांगितलं जात आहे, जे अकरा वर्ष जुनं होतं. Bureau report, news seven Marathi, Ahmedabad.